मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. Happy and healthy life at home या आपल्या चॅनलवर मी dr anagha kulkarni. सकाळी नाश्ता करताना मस्त मस्त आज पीठ केलेलं आहे. हे डोसा प्रीमिक्सच आहे. आज मी यामध्ये कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घातलेली आहे. आणि अहो या अतिशय सुंदर आणि फर्स्ट क्लास निघालेला आहे. जाळी छान पडलेली आहे, मस्त मस्त झालेला आहे. तर आता आपण दोन दोन डोसे खाऊ. आता डोसे म्हणा, घावन म्हणा, मिक्स पिठाचे आहे, प्रीमिक्स. त्याच्यात फक्त आयत्या वेळेला रवा, मीठ, जिरं, ओवा घातले. ते नाही घातलं तरी चालते. मीठ आणि रवा तेवढं घाला. मी हळद घातली कारण मला रंग आवडतो. लोणी आणि चटणी आहे बघा तिथे. ते झालेत, छान झालेत ना, टेस्टी. थेंबेर तेल घालायचं, जास्त घालायची गरज लागत नाही, पण घालायचं. तेल घातल्याशिवाय मज्जा नाही, कोरडे कोरडे लागतात नाही तर. आणि आपण हळद घातलेली असते. हळदीचे गुण तुम्हाला मिळायचे असतील तर तेल, तूप, काहीतरी फॅट पाहिजे. त्यामुळे थोडंसं का होईना तेल घालायचं. बिन तेलाचे पदार्थ खाऊ नका, व्हिटॅमिन डिफिशियन्सी होते. बिन तेल बिन तुपाचं जर का तुम्ही खायला लागलात तर व्हिटॅमिन डिफिशियन्सी होते. मस्त झालं ना, आता झाकूया. <laughs> कसं आहे माहिती का की काही विटॅमिन्स जी असतात ती फॅट सोल्युबल असतात आणि काही विटॅमिन असतात ती वॉटर सोल्युबल असतात. म्हणजे कसं की त्या विटॅमिन्सना त्यामध्ये विरघळल्याशिवाय ते शरीरामध्ये ॲब्सॉर्ब करता येत नाही. तर vitamin A, vitamin D, vitamin E आणि व्हिटॅमिन के हे जे चार आहेत विटॅमिन्स, हे फॅट सोल्युबल आहेत. व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन सी हे वॉटर सोल्युबल आहेत. तर फॅट सोल्युबल जे आहे त्यांच्यासाठी जर का जे काही विटॅमिन्स ए आणि डी, ई, के ही जी आहे ही जर का तुमच्या शरीराला मिळायची हवी असतील तुमच्या खाण्यातून, तुमच्या पिण्यातून, तुमच्या फ्रूट्समधून, भाजीपाल्यातून, तर तेल, तूप, साय, लोणी, दही हे सगळे फॅट्स तुमच्या शरीरात जाणं आवश्यक आहे. म्हणून तुम्हाला सांगते की दूध, हळद, नुसती तुम्ही हळद पाण्यातनं घेणं हे आवश्यक नाही आहे, तर दूध हळद असं घेणं आवश्यक आहे. तसंच व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन डी जे मी तुम्हाला सांगितलं, तर ही 4 व्हिटॅमिन डिफिशियन्सी जी आहे तुमची, व्हिटॅमिन डी डिफिशियन्सी सगळ्यांना आहे, त्यामुळे कॅल्शियम डिफिशियन्सी सगळ्यांना आहे का? तर तुमच्या खाण्यातलं तुम्ही तेलकट तुपकट सगळं कमी केलं, मग तुम्ही जरी विटॅमिन्स घेत असला, विटॅमिन सप्लिमेंट घेत असला किंवा एवढं ढीगभर काय काय पौष्टिक खात असला तरी ते लागू कसं होणार, शरीरामध्ये ॲब्सॉर्ब कसं होणार, होय की नाही? तर त्यामुळे सगळेजण कधीही तुम्ही आजारी पडला की डॉक्टर लोक सांगत असतात पाणी भरपूर प्या. म्हणजे व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी हे जे वॉटर सोल्युबल आहेत हे तुमच्या आहारातनं किंवा औषधामधनं जे काही तुम्हाला दिलेलं असतं ते तुमच्या शरीराला मिळेल. मावशी मावशी गेल्या आमच्या कामाल्या म्हणून बाय बाय केलं. तर आत्ता एक तुम्हाला सांगायचं होतं, म्हणजे काही काही वेळेला काय विचार करण्यासारख्या काही गोष्टी असतात, म्हणजे डोकं चालत नाही असं म्हणायला पाहिजे, सोल्युशन काही काढता येत नाही, काय उपाय सांगता येत नाही. आपण हल्ली बघतोय की मुलामुलींची लग्न म्हणावी तशी टिकत नाही आहेत. हे आता एकतर लग्न होत नाही आहेत मुलांची, लग्न झाली तर ती टिकत नाही आहेत. बरं, चूक कुणाची म्हणावी? मुलगा मुलगी हे दोघंही हुशार आहेत, सज्ञान आहेत, अनुभवी आहेत, वयाने पण जास्त आहेत, म्हणजे असं काय ते काय लहान नाही आहेत. सगळेजण आपलं मुलगा मुलगीचं लग्न मोडलं की इकडचे आईवडील किंवा इकडचे आईवडील, म्हणजे थोडक्यात सासू सासरे, सासू सासरे याला दोषी आहेत असं म्हणतात सगळीकडे. मग कुठल्या तरी म्हणजे मुलाचे सासू सासरे असतील किंवा मुलीचे सासू सासरे असतील, त्यांच्यावर दोष घालतात आणि सगळेजण मोकळे होतात. पण ह्या वर्षभरात मी इतक्या म्हणजे इतक्या केसेस बघितल्या. बरं, त्याच्यात असंही म्हणता येत नाही मुलीची चूक आहे मुलाची चूक आहे, असंही काही म्हणता येत नाही हो. कारण वयोमानानुसार बघितलं तर मुली वयाने स्वतंत्र आहेत, मताने विचारांनी स्वतंत्र आहेत, पैशाने स्वतंत्र आहेत, अनुभवी आहेत आणि मग त्यामुळे त्यांना स्वतंत्र विचार आहेत, आर्थिक स्वातंत्र्य आहे त्यांना.
तर मग त्यामुळे त्यांनी जर का काही विचार करून स्वतः काही निर्णय घ्यायचं ठरवलं तर बाकी कोणी त्याला असा आक्षेप घेऊ शकत नाही. घरचे आईवडीलसुद्धा त्याला आक्षेप घेऊ शकत नाही आणि मुलींवरती कोणी असे हे लादू शकत नाही, विचार आपण लादू शकत नाही. पूर्वी कसं होतं, दोघंही मुलगा मुलगी लहान असायचे, त्यामुळे इकडचे आईवडील तिकडचे आईवडील असं बसायचे आणि मग निर्णय घ्यायचे. काही समजा भांडण झालं तरी भांडण मिटवण्याचा प्रयत्न करायचे. पण आता त्या मुलगा आणि मुलगी हे दोघंही लहानच नसतात, लहान नसतातच. त्यामुळे अहो जरा तिकडे जावा की, त्या खोलीत जावा, त्या खोलीत जाऊन बसा. मुलगा आणि मुलगी हे लहान नसतातच. तर त्यामुळे आपण त्यांना असं म्हणूच शकत नाही की तुम्ही असं वागा असं वागा, असं आपण त्यांना सांगूच शकत नाही. संसार कसा करा आपण सांगू शकत नाही. मी पूर्वीसारखे व्हिडिओ हल्ली हॉलमध्ये करतच नाही. मी आपलं स्वयंपाकघर धरून बसलेली आहे आजकाल, कारण काका बसलेले असतात हॉलमध्ये, त्यांच्यासारखे फोन. आणि वयोमानानुसार मला असं वाटतं की माणसाला कमी येतं बरं का, ऐकायला कमी येतं, बोलणं माणसाचं कळत नाही बऱ्याच वेळेला फोनवर. हे असं वयोमानानुसार हल्ली होतं, त्यामुळे मग माणूस जोरात बोलायला लागतो. फोनवर तर हमखासच जोरात बोलतो, त्यामुळे ते जोरात बोलत होते म्हणून मी जोरात बोलत होते. तर काही काही गोष्टी ह्या अशा होत आहेत की आपण मुलगा मुलींना काही सांगू शकत नाही. मुलीला आपण असं सांगू शकत नाही ना की तू ॲडजस्ट करून घे, तू हे कर, तू ते कर, कारण मुळात मुलींना इतकं शिक्षण दिलेलं आहे, त्यांना लग्नाच्या आधी त्यांनी जॉबही केलेला असतो. आणि जर का तुम्ही एखाद्या मुलीला सांगितलं किंवा एखाद्या मुलीचं लग्न झालं आणि त्या ठिकाणी तिला जॉब करेल असं ते गाव नसेल तर मग ती तिथं रमत नाही. मी बऱ्याच मुलींच्या बाबतीमध्ये असं बघायला लागली आहे की सगळ्याच मुली हल्ली मेट्रो सिटी पाहिजे, मेट्रो सिटी पाहिजे असं का म्हणायला लागले आहेत, सगळ्यांना पुण्यातच का जायचं, का तर त्यांना जॉब करायचा. आणि मुलींनी शिक्षण घेतलेलं आहे, मग ते शिक्षण कुठल्याही क्षेत्रातलं असू दे, ते काय अगदी हायली एज्युकेटेड पाहिजेत असं काही नाही. तर कुठलीही प्रत्येक मुलगी हल्ली कुठल्या ना कुठल्या प्रकारे काही ना काहीतरी काम करू शकते, काम करते. माहेरी असताना ती काम करत असते, मग त्यावेळेला ती अर्थात काम करते फक्त, जर असं काय घरातलं तिनं करावं असं तिच्या आईची अपेक्षाच नसते. पण तेच लग्नानंतर बऱ्याच वेळेला काय होतं की घरातलंही करायचं, बाहेरचंही करायचं, नवरा, मुलं यांचं सुद्धा काही सांभाळायचे, काय म्हणतात त्याला, नखरे. मुलं झाली तर नखरे सांभाळायचे, नाही तर नवऱ्याचे नखरे सांभाळायचे, सासरच्यांचे नखरे सांभाळायचे. आणि लग्न झाल्यावर एकदम ती बाईच होते. तिच्यावरती ढीग सारी जबाबदाऱ्या, बंधनं म्हणण्यापेक्षा जबाबदाऱ्या लादल्या जातात आणि ती तेवढी घ्यायची तिची इच्छाच नसते, कारण तिनं माहेरी घेतलेल्याच नसतात. छानपैकी तिला जॉब करायचं, घरी पैसे आणायचे, छान व्यवस्थित आपला आपण स्वतःसाठी जगायचं तिला माहीत असतं. आणि एकदमच तिला दुसऱ्यांच्यासाठी खूप सारं जगायचं आणि स्वतःला वेळ कमी मिळतोय. तिला आयुष्याचं जगण्याचं समाधान मिळत नाही, सॅटिस्फॅक्शनच मिळत नाही. आणि तिला असं वाटतं की मी काय म्हणून लग्न केलं, हे का केलं लग्न, कशासाठी केलं. बऱ्याच ठिकाणी असं होतं की मुलींना जॉब मिळत नाही त्यांच्या आवडीचे, जर लग्न करून त्या ज्या ठिकाणी जातात तिथं, मग त्यांची कुचंबणा होते, मानसिक कुचंबणा होते. बऱ्याच ठिकाणी असं होतं की त्यांचं सासरच इतकं छान असतं की त्यांना सासरच्यांच्याकडनं अपेक्षा असते की तिनं फक्त घर सांभाळावं. आणि घर सांभाळावं म्हटल्यावर ते सगळं आलंच की, सगळ्या घरच्यांचे नखरे सांभाळायचे, खाणंपिणं सांभाळायचं. भलेही सगळ्याला माणसं असली तरी घर सांभाळणारी ती गृहिणीच होते. आणि मग त्यामुळे तिचं बाहेर जाणं येणं कमी होतं आणि तिला ते कुठेतरी आवडेनासं होतं. तिला बाहेर जायचं असतं. बाहेर जाऊन ऑफिसमध्ये भलेही ती कित्येक तास काम करू शकते, पण घरामध्ये एवढंसं जरी तिनं काम केलं तरी तिला ते काम वाटायला लागतं, कारण की ते तिच्या आवडीचं नसतं, तिनं ते आवडीनं केलेलं नसतं. त्यामुळे घरातल्या कामाला पसंती देत नाहीत मुलीच्या कडचे सुद्धा, मुलीच्या माहेरचे सुद्धा पसंती देत नाहीत. त्यांना असं वाटतं की आमच्या मुलीनं काम केलं तर मुलांनाही तेवढंच काम केलं पाहिजे. आणि हे फक्त परदेशातच शक्य आहे, मुलगा मुलगी दोघंही काम करणं. आपल्या देशात मुलगा काय म्हणतो, कामाला बायका लावा, कामाला हेल्पर्स लावा, तू पण करू नको, मी पण करत नाही, हेल्पर्स लाव. मग कामाला हेल्पर्स असले तरी स्त्रीला जबाबदारी ही पडतेच, घराची पडते, मुलांची पडते, संसाराची पडते. मग नवरा म्हणतो नाही, कामाला माणसं आहेत ना, म्हणजे संसाराची जबाबदारी काय असते हा पुरुष कधी लक्षातच घेत नाही. तर त्यामुळे मग त्यांच्यामध्ये वादविवाद व्हायला लागतात. मुलाला असं वाटत राहतं की कामाला माणसं आहेत घरात, कामाला माणसं आहेत घरात, तू काय काम करतेस, असं तो सहजपणे म्हणून जातो. आणि संसार म्हणजे फक्त काही काम किंवा स्वयंपाक पाणी एवढंच असतं असं नाही, बऱ्याच साऱ्या जबाबदाऱ्या, चिंता, काळजी वगैरे वगैरे सगळंच असतं. छोट्या मोठ्या गोष्टी संसारात भरपूर असतात.
म्हणजे समजा एक दिवस जर का बाई आली नाही, मावशी कामाला आल्या नाहीत, तर त्याची चिंता स्त्रीला असते. पुरुष म्हणतो नको करू, बाहेरून आणू. म्हणजे अशा पद्धतीने ही ते पुरुषाची मेंटॅलिटी असते नवऱ्याची, आणि स्त्रीची ती मेंटॅलिटी नाही. पण आता शिक्षणामुळं, आर्थिक स्वातंत्र्यामुळं, बाहेरचं जग बघितल्यामुळं स्त्रियांची सुद्धा मेंटॅलिटी आता तशीच व्हायला लागलेली आहे. त्यामुळे मग त्यांना आता लग्न नको असं वाटायला लागलेलं आहे आणि ते वाटलेलंच बरं असं मला वाटतं. जर का लग्न नको असं वाटत असेल ना, तर खरंच लग्न करू नये. या मताला मी आता अलीकडे मी जे अनेक प्रसंग, अनेक घटना बघायला लागली आहे, तर त्यामुळे मला असं वाटायला लागलेलं आहे की मुलगा आणि मुलगी यांनी आता लग्नच करू नयेत. मग तुम्ही म्हणाल हे असं झालं तर कसं होणार, काय होईल ते होईल जगाचं. पण सातत्याने मोडणारी लग्न, त्यामुळे होणारे नवरा बायको यांना होणारा मानसिक त्रास, frustration, depression, breakup, after breakup, before breakup, ह्या सगळ्या भानगडी, त्यांच्यामुळे ह्या आईवडिलांना त्या आईवडिलांना होणारा मनस्ताप, घरच्यांना होणारा मनस्ताप, आणि जर का त्यातून त्या नवरा बायकोंना मुलं असतील तर तो आणीच वेगळा प्रकार. मग हे सगळं होण्यापेक्षा लग्नच नाही केलेली बरी ना. कशासाठी मग लग्न करायची? त्यापेक्षा ज्या मुली म्हणतात की आम्हाला करिअर करायचं आहे आणि आम्हाला लग्न करायचं नाही आहे, किंवा जी मुलं म्हणतायत की आम्हाला नाही लग्न करायचं, त्यांना त्यांच्या आईवडिलांनी सपोर्ट करा. बरं, नाही केलं तर नाही केलं, राहू दे, करिअर करा, काही बिघडत नाही, लग्नच करायला पाहिजे असं नाही आहे आयुष्यात. लग्न करून खूप सारे प्रॉब्लेम्स करून घेण्यापेक्षा लग्न न केलेलं बरं. मी कितीतरी बघायला लागले, कोणाची एक वर्षात लग्न मोडलंय, कोणाचं 6 महिन्यात लग्न मोडलंय, कोणाचं महिन्यात लग्न मोडलंय, कोणाचं 10 वर्षांनी लग्न मोडलंय, कोणाचं 15 वर्षांनी लग्न मोडलंय. ते ऐश्वर्या आणि अभिषेक बच्चन तर आता बघा किती वर्षाचं झाल्यावर आता लग्न मोडायला लागले. म्हणजे घरोघरी अगदी सामान्य घरांपासून अगदी मोठ्या सेलिब्रिटीपर्यंत, पूर्वी हे सगळं सेलिब्रिटीमध्ये होतं किंवा अगदी गरीब घरामध्ये आपण बघत होतो हे असं मुलगी परत आली वगैरे वगैरे, पण इतर ठिकाणी हे कमी होतं. पण आता घरोघरी हा प्रॉब्लेम आहे. म्हणजे लग्न करण्यासाठी अफाट खर्च करून आधी लग्न करायचं, त्याच्यानंतर सगळा तो धुसफूस, म्हणजे त्यांना प्रेम नाही, स्नेह नाही, आपुलकी नाही, आनंद नाही त्यांच्या संसारामध्ये. त्यामुळे ते दोघं नवरा बायको नाखुश, नाराज, त्यांच्यामुळे दोन्ही घरदारं नाराज, टेन्शन, स्ट्रेस, ताण तणाव.
अँझायटी, मग सगळ्यांना होणारी ती अँझायटी, सगळ्यांचे होणारे मूड स्विंग्स, यामुळे कुटुंबाच्या कुटुंब दुःखी होत आहेत, दुःखी होत आहेत, टेन्शनमध्ये. आणि मी बघते की एक आणि दोन नाही, प्रत्येक लग्न झालेली मुलगी असं वाटतं की आता ही कधी परत येणार आहे कोणास ठाऊक, कधी परत येणार आहे कोणास ठाऊक, काही कळतच नाही आहे. म्हणजे मी तर गेल्या 2-3 वर्षामध्ये जेवढी लग्न झाली तेवढ्यातली टिकलेली फार कमी बघितली, न टिकलेलीच सगळी बघितलेली आहे. म्हणजे आता मला लग्नाला गेलं ना की असं वाटतं काय बाई एवढा मोठा कार्यालय, एवढं मोठं सगळं, एवढा मोठा खर्च आणि किती दिवस टिकणार आहे कोणास ठाऊक, हे सगळं खोटंच तर आहे असं वाटायला लागलेलं आहे. हे इतकं आजकाल वाढलेलं आहे ना, त्यामुळे लग्नाला जाताना म्हणजे काही वेळेला मनामध्ये आपल्यालाच असं त्या लग्नात आनंद घेताना लाज वाटते का, किती दिवस टिकणार आहे माहीत नाही. पण त्यांचं ते प्री वेडिंग, पोस्ट वेडिंग ह्यांची नाटकं बघितली आणि त्याच्यानंतरची ती ब्रेकअपची नाटकं सुरू होतात, भांडणं, सगळं धुसफूस. मग असं वाटतं की खरंच आता मुला मुलींनी लग्न न केलेलंच बरं, काय होईल ते होईल, सगळ्या जगाबरोबर जे होईल ते होईल सगळ्यांचं. म्हणजे आपण म्हणायचं पश्चिमी वातावरण आपल्याकडे यायला लागलेलं आहे, वेस्टर्न कल्चर यायला लागलेलं आहे, तर त्याचे दुष्परिणाम येणार वगैरे वगैरे. हो, होणार, ते होणार तर होणार, पण रोजच्या दिवसाला टेन्शन घेऊन जगण्यापेक्षा हे बरं ना, पुढे काय होईल ते होईल. कारण आता लग्न करून सुखी राहिलेले जे कपल आहेत ते खूप कमी आहेत, म्हणजे हाताच्या बोटावर मोजण्यासारखे आहेत. आणि हे भांडाभांडी आणि माहेरी राहणाऱ्या मुलींची संख्या आता खूप वाढलेली आहे, खूप म्हणजे खूप. कारण ह्याला काहीच माहीत नाही, का असं होतंय कळत नाही आहे, पण लग्न टिकत नाही आहेत हे मात्र अगदी खरं. याच्यात दोष मुलाचा आहे का मुलीचा आहे हे का दोघांचाही आहे हेही माहीत नाही, पण यामध्ये दोष आहे तो आत्ताच्या बदललेल्या जीवनशैलीचा. जग बदललेलं आहे आणि हे असंच बदलत राहणार आहे, याच्यावरती उपाय काही नाही. आपण ढीगभर जरी सांगितलं की असं ॲडजस्टमेंट करावं, तसं ॲडजस्टमेंट करावं, अहो लग्नाच्या आधीची अफेअर्स, लग्नानंतरची अफेअर्स, भानगडी म्हणूया आपण त्याला, ह्या तर इतक्या वाढलेल्या आहेत, ह्या तर इतक्या वाढलेल्या आहेत, लिमिटच्या बाहेर वाढलेल्या आहेत. म्हणजे आत्तापर्यंत आपण सैराटसारख्याच गोष्टी ऐकत होतो की लग्नाच्या आधी अल्पवयीन मुली किंवा वयात आल्या आल्या मुली पळून जाऊन लग्न करतायत, हा एकच प्रॉब्लेम होता. म्हणजे आमच्या काळात तो प्रॉब्लेम होता की कॉलेजमध्ये असणाऱ्या मुली कॉलेज संपता संपता लग्न करायच्या आईवडिलांच्या मनाविरुद्ध, हा एकच प्रॉब्लेम होता. पण लग्न मोडायचं नाही ते. पण आता तसंही काही नाही, पळून गेलेल्या मुलीसुद्धा पुन्हा माहेरी येऊन राहत आहेत, पुन्हा त्यांची लव्ह मॅरेजवाली सुद्धा लग्न मोडत आहेत. आणि अफेअर्सच्या बाबतीत तर काय आता बोलायचंच नाही. म्हणजे आता अफेअर्सना व्हॅल्यूच राहिलेली नाही काही. म्हणजे सगळेजण येता जाता जरी काही गोष्टी दिसल्या डोळ्याला आपल्या माहितीत वगैरे सुद्धा, तरी ते पूर्वी कसं लोक एकमेकांशी कुजबुजायची, सांगायची. आता सगळेजण म्हणतात काय करायचे बाबा आपल्याला सांगून, जाऊ दे, प्रत्येकाचं प्रत्येकजण बघून घेईल, असं म्हणून माणूस हल्ली गप्प बसतो. कोणी कुणाच्या भानगडीत लक्ष देत नाही, काय नाही काय नाही. पूर्वी भानगडीत लक्ष द्यायचे, हां हे हे असं म्हणायचे. आता काहीही नाही. सगळा समाज बदलत चाललेला आहे का प्रत्येकाचे वैयक्तिक प्रॉब्लेम्स एवढे आहेत की दुसऱ्याचे प्रॉब्लेम्स बघायला लोकांना वेळ नाही असं झालेलं आहे का? हे सगळं आता ॲक्सेप्ट करून सगळं चाललेलं आहे, काही कळत नाही आहे. त्यात इतकी परिस्थिती आणि सगळ्यांची मेंटॅलिटी इतकी बदललेली आहे की आमच्यासारख्या वयातल्या लोकांना आता कळतच नाही आहे की आपण जे डोळ्यासमोर बघतो अफेअर्स, ज्याला आपण भानगडी म्हणू, त्याला आता कोणी भानगडीच म्हणत नाही, त्याला काहीतरी वेगळी वेगळी नावं काय ठेवतात, ओपन मॅरेज वगैरे असली नावं ठेवतात अशा गोष्टींना. ह्या सगळ्या गोष्टी पूर्वी आम्हाला वाटायचं की एकदम हाय क्लास सोसायटीमध्ये होत असतील, पण नाही, आता ह्या गोष्टी सगळीकडे दिसायला लागल्यात आणि त्याला आता मान्यता मिळायला लागली आहे. लिव्हिंग रिलेशनशिप हे कधी होतं, पण आता ह्या सगळ्या गोष्टींना मान्यता. म्हणजे ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्यामुळे असं वाटतं की जाऊ दे, लग्न न झालेलं बरं. लग्न झालं तर मग ती मुलं वगैरे होतात, इकडच्या आईवडिलांना त्रास, तिकडच्या आईवडिलांच्या डोक्याला त्रास. त्याच्यापेक्षा लग्न न करता मुलांनी काय राहावं करावं, त्यांचं त्यांनी काय आयुष्यात मानसिक विनसिक जे काय असेल ते त्रास सहन करावेत. पण मुलांनी मुलगा लग्न करत नसेल तर आईवडील जे त्रास करून घेतात किंवा आमच्या मुलाचं लग्न होत नाही आहे तोही त्रास आईवडिलांनी करून घेऊ नये. मुलीचं लग्न करताना इतका प्रचंड खर्च करून करून द्यायचा आणि पुन्हा मुलगी जेव्हा घरी येते आईवडिलांना कळतच नाही ती का घरी आली. ती म्हणते नवरा मला वेळच देत नाही, नवरा कामातच असतो, नवरा रोमॅन्टिक नाही, नवरा घरात गबाळा राहतो, नवरा घरात काम करत नाही, नवरा हिंडायला नेत नाही, फिरायला नेत नाही, आम्ही आयुष्य कसं एन्जॉय करायचं, आमच्या आयुष्यात आनंदच नाही. मुलगी जेव्हा असं म्हणते तेव्हा आईवडिलांनी काय करायचं? म्हणजे लग्नाच्या, लग्नानंतरच्या, नवऱ्याबद्दलच्या, नवऱ्याच्या बायकोबद्दलच्या सगळ्या अपेक्षा बदलतच गेलेल्या आहेत, बदलतायत आणि त्याला कोणीच खरी उतरत नाही आहे आणि उतरू पण शकणार नाही आहे.
त्यामुळे आता पुढे समाज कसा जायचा हा फक्त आपण बघायचा आहे. पण आपण असं नाही म्हणू शकणार की आता मुलगा मुलगी लग्न करत नसतील तर गप्प बसा. आपल्या मुलीला सपोर्ट करा, आपल्या मुलाला सपोर्ट करा, साथ द्या त्यांना. नका लग्न करेनात, लग्न करून त्रास सहन करण्यापेक्षा लग्न नका करेनात, असं आता आईवडिलांनी म्हणायची वेळ आलेली आहे.